पंढरपूर महसूल विभागाचे भरारी पथक तसेच पंढरपूर पोलीस यांनी संयुक्तपणे पंढरपूर येथील भीमा नदीपात्रात वाळू चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या सतरा लाकडी होड्या कटरच्या सहाय्यानं नष्ट केल्या आहेत. तसेच अवैध वाळू उत्खनन करण्यासाठी वापरण्यात येणारा ट्रॅक्टर यारीसह जप्त करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली आहे. प्रांताधिकारी सचिन इथापे आणि तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी पंढरपूर येथील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली असून सदर ट्रॅक्टर यारीसह जप्त करण्यात आला आहे. तसेच सतरा नोव्हेंबर रोजी पंढरपूर, इसबावी, शिरढोण, चिंचोली, भोसे दरम्यान असणाऱ्या भीमा नदीपात्रात वाळूचोरी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एकूण बारा लाकडी होड्या कटरच्या साहाय्यानं कापून नादुरुस्त करून नष्ट करण्यात आल्या आहेत. तसेच चळे येथे पाच लाकडी होड्या जेसीबीने नष्ट करण्यात आल्या आहेत. अकरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल. या कारवाईत ट्रॅक्टर, यारी, सतरा होड्या असा अकरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यापैकी सुमारे साडेसात लाख रुपये किमतीच्या सतरा होड्या कापून जाळून नष्ट करण्यात आल्या आहेत, अशी माहिती महसूलकडून देण्यात आली आहे.